माझ्या मराठवाड्याच्या पाण्याच्या संदर्भात, माझ्या विदर्भाच्या पाण्याच्या संदर्भामध्ये हे आम्ही मंजूर केलेले, ज्याचा उल्लेख दादांनी केला. माजलगावचं धरण हे कधी कधी भरत नाही, जायकवाडीच्या कॅनॉलचं पाणी सोडावं लागतं आणि नंतर आपलं धरण भरतं. शेवटी पाण्याशिवाय जीवन नाही. त्याकरता काही लोक माझे तिथं मासेमारी करतात, पिण्याला पाणी जातं, शेतीला पाणी जातं, काही उपसा सिंचन योजना करायच्या, त्याचा पाठपुरावा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करतोय, त्याला निधी देण्याचं काम अर्थमंत्री म्हणून मी करतोय. जलसंपदा मंत्री या नात्याने देवेंद्र त्यांना फडणवीसची मान्यता देतोय. ह्या पद्धतीने आम्ही चाललोय. रस्त्यांची कामं करतोय, पुलांची कामं करतोय, वंदे भारत ट्रेन सुरू करतोय, नॅशनल हायवेची मोठी कामं चाललेली आहेत, ते केल्याशिवाय गत्यंतर नाही. कारण रेल्वेचं पण जाळं झालं पाहिजे, शहरी भागामध्ये मेट्रोचं जाळं झालं पाहिजे, वेगवेगळ्या भागामध्ये विमानतळं झाली पाहिजे. माझी धनंजय मुंडे तुम्हाला विनंती आहे, अजूनही तुम्ही मला सांगा, माझ्या नांदेडमध्ये विमानतळ आहे, संभाजीनगरला आहे, उस्मानाबादला आहे, लातूरला आहे, पण माझ्या बीडला नाहीये, माझ्या परभणीला नाहीये. हिंगोली ठीक आहे, लहान जिल्हा आहे, हिंगोली नांदेडला लागू नये, त्यांना नांदेडचं सोपं पडतं. त्याकरता इथं चांगल्या प्रकारे मोठं विमान उतरेल अशा पद्धतीनं तुम्ही जमीन पहा. धनंजय मुंडे, तुम्ही आणि इतर सहकारी, आपल्याकडं चांगलं विमानतळ झाल्याशिवाय उद्योगपती विमानं घेऊन येणार नाहीत. आपल्याकडं कारखानदारी वाढवायची असेल, MIDC वाढवायची असेल तर त्यांना विमानतळाची व्यवस्था लागते. ते लोक दिल्लीत किंवा मुंबईत राहतात, तिथनं विमान घेऊन सकाळी येतात, दिवसभर कारखान्याचं बघतात आणि संध्याकाळी पुन्हा विमान घेऊन परत जातात. जिथं जिथं विमानतळ झाली, नागपूर घ्या, कोल्हापूर घ्या, संभाजीनगर घ्या, नाशिक घ्या, पुणे घ्या, त्या त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर बदल झाला, कायापालट झाला, इंडस्ट्री आली, स्थानिकांना काम मिळालं. किती दिवस माझ्या बीडच्या जिल्ह्यातल्या तरुणांनी आणि माझ्या मायमाऊलींनी ऊस तोडायला तिकडे जायचं, दुसरा व्यवसाय त्यांनी करू नये का?
स्वतःचं काहीतरी एक उत्पन्नाचं साधन त्यांनी निर्माण करायला त्यांना वाटत नाही का? वाटतं, पण त्याकरता हे इन्फ्रास्ट्रक्चर महत्वाचं आहे. सगळ्यात महत्वाचं पाणी, आणि त्या पाण्याच्या मध्ये आम्ही लक्ष दिलेलं आहे. त्याच्यामध्ये वॉटर ग्रीड त्याला आम्ही चालना दिलेली आहे. निधी उभा करता येतो. माजलगावकरांनो, आज जगातल्या काही राष्ट्रांच्याकडे एवढा पैसा आहे, एवढा पैसा आहे. तुम्ही तुमचे पैसे बँकेत ठेवता त्यावेळेस बँक तुम्हाला व्याज देते. त्यांचे पैसे बँकेत तिथे ठेवायला त्यांना बँकेला व्याज द्यावं लागतं, बाबा आमचे पैसे ठेव, असं तिथली परिस्थिती आहे. अर्धा टक्क्यांनी जपानसारखं गव्हर्नमेंट निधी त्या ठिकाणी देतं. अहमदाबाद मुंबई रेल्वे 1.25 लाख कोटीची, अर्धा टक्क्यांनी पैसे दिले, 1.25 लाख कोटी. अशा पद्धतीनं आम्ही पुण्यामध्ये 1000 कोटी रुपयाचा नदी जलसुधार प्रकल्प, तशा पद्धतीनं ह्याही प्रकल्पांना मोठा निधी लागणार आहे. आणि तो निधी मिळवण्याची धमक आणि ताकद ही महायुतीच्या सरकारमध्ये, केंद्राच्या सरकारमध्ये, त्याकरता महायुतीचं सरकार आलं पाहिजे. त्याकरता घड्याळाच्या चित्राच्या शेजारचं बटन आपण उद्याच्या निवडणुकीच्या करता दाबलं पाहिजे. ह्याच्यातनं राज्याचं भलं होणार आहे, तुमचं भलं होणार आहे. तुम्हाला दिलेल्या योजना पुढं आम्हाला 5 वर्ष चालवायच्या, ज्याचा उल्लेख वीज माफीचा आमच्या धनंजयनी केला. लवकरच 8-10 दिवसात तुम्हाला बिल पाहायला मिळेल. तुमचं नाव, तुमचा मोटारची किती हॉर्सपॉवर, 3, 5, 7.5, आणि मागचं बिल 0, चालू बिल 0, पुढचं बिल 0, झिरोचं तुम्हाला आम्ही त्या ठिकाणी बिल देणार आहे. बघा, मी बोलतो तसा वागतो, हा अजितदादाचा वाद आहे, मी शब्दाचा पक्का आहे. माय माऊलींनो, आता तुम्हाला जो काही आता सप्टेंबरचे पैसे सोडलेत, आमचीच मुलगी आदिती तटकरे त्या खात्याची मंत्री आहे, आत्ताच येताना विक्रमला विचारा, मी गाडी फोन लावला होता तिला आणि तिला सांगितलं की लवकर पैसे ते सगळे संपवा, ते संपवले की पुढचे पैसे सोडतो आणि मग तुम्हाला आचारसंहिता लागायच्या आत माझ्या मायमाऊलींना ऑक्टोबरचे नोव्हेंबरचे 3000 रुपये परत तुम्हाला पाठवतो. जसं माझ्या रक्षाबंधनला आम्ही 3000 रुपये दिले, महायुती सरकारने दिले, तसं भाऊबीज आहे, भाऊबीजेला पण माझ्या बहिणीला, माझ्या मायमाऊलीला मी खाली हाताने पाठवणार नाही, तिला ओवाळणी देणार म्हणजे देणार.
हा माझा वादा आहे. हे सांगायला मी जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं जातो. मायमाऊलींनो, सगळ्यांना सांगा घरी जाऊन, काही काही घरामध्ये दोघींना पैसे येत आहेत, 18 दुने 36,000 वर्षाचे, त्याच्यामध्ये बिल माफ केलंय, त्यांनी 10,000 रुपयाची बचत झाली. मगाशी धनंजयनी सांगितलं त्याच्या खात्यातनं 6,000, मोदी साहेबांच्याकडनं 6,000, ते 12,000 रुपये आम्ही आमच्या बांधवांना शेतकऱ्याला देतोय. अशा पद्धतीनं वेगवेगळ्या प्रकारे 60 ते 70 हजार रुपये हे एका कुटुंबामध्ये जात आहे. हे काम फक्त महायुतीचं सरकारच करू शकलं. याची खुणगाठ मनाशी बाळगा. त्याच्यामध्ये जसं कांदा निर्यात बंदी केली, निर्यात बंदी उठवली, तसं तांदूळाची निर्यात बंदी उठवली. का तर भाताला भाव मिळावा, धानाला भाव मिळावा, तांदळाला भाव मिळावा. ऊसाच्या बद्दल देखील दर कसे वाढतील तो प्रयत्न आमचा चाललेला आहे. तुम्ही काळजी करू नका. सोयाबीन उत्पादकाला दर कमी झाले. काल धनंजयला विचारा, परवा दिवशीच्या कृषी भूषण पुरस्काराच्या निमित्तानं 2,500 कोटी रुपये सोडले. सोडले की नाही? 2,500 कोटी, 49 लाख खातेदारांच्या खात्यावर कापूस आणि सोयाबीनचे 2,398 कोटी रुपये वितरित केले. एकूण संख्या 96 लाख आहे, पोर्टलवर आली 68 लाख. त्याच्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये एकट्या 10% रक्कम ही बीड जिल्ह्यामध्ये जाते. एकट्या बीड जिल्ह्यात, बीड जिल्ह्यामध्ये 4,22,000 शेतकऱ्यांना 160 कोटीचं वितरण केलेलं आहे आणि अजूनही पैसे आम्ही देतोय. शेवटी माझा शेतकरी कष्ट करतो ना, काळ्याची सेवा करतो, पण निसर्गाने जर अवकृपा आणली तर काय करणार तो? काल 30 तारीख होती, काय झालं माझ्या उस्मानाबाद लातूर जिल्ह्यामध्ये? ज्यावेळेस भूकंप झाला, होत्याचं नव्हतं झालं, परत ती कुटुंब उभी करताना एक पिढी गेली. तशा पद्धतीनं कधी गारपीट होते, कधी अवकाळी पाऊस पडतो, कधी दुष्काळ पडतो. आता पीक चांगलं आलंय, तोपर्यंत काय काय ठिकाणी जी बदा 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 पडते, थांबायलाच तयार नाही. अक्षरशः पिकं पाण्यात गेली, ज्याचा उल्लेख आमच्या कृषी मंत्री धनंजय मुंडेंनी केला. हे केलं पाहिजे, NDRF मधनं मदत मागितली पाहिजे, भारत सरकारकडनं आम्ही मदत मागू शकतो. उद्या विरोधक आले काय म्हणतील, अरे आमचं भारत सरकारमध्ये कुणीच ऐकत नाही आणि मग कसं द्यायचं? म्हणजे 5 वर्ष वाया जातील का नाही?
5 वर्ष आपल्या वाटोळ होईल का नाही? आज आम्ही तसं म्हणतो का? आम्ही जाऊन मोदी साहेबांना भेटतो, अमित शहांना भेटतो, शिवराज सिंग चौहानला भेटतो, नितीन गडकरीला भेटतो, पियुष गोयलला भेटतो. ज्याच्याकडे काम असेल त्यांच्याकडे आम्ही जाऊ शकतो, त्यांना भेटू शकतो, त्यांना महाराष्ट्रात बोलू शकतो, त्यांच्याबरोबर मिटिंग घेऊ शकतो. हे आमचं काम आहे. म्हणून माझ्या माई माऊलींनो, माझ्या बांधवांनो, लक्षात ठेवा, आपल्याला पुन्हा महायुतीचं सरकार आणायचंय आणि त्यातनं आपला सगळ्यांचं भलं त्या ठिकाणी करून घ्यायचंय. ही गोष्ट आपल्याला अजिबात विसरता कामा नये. माजलगाव धरणामुळं सिंचनासाठी पाण्याच्या करता खूप काही प्रयत्न, एवढा प्रकाशदादांचा पाठपुरावा, मी असा पाठपुरावा महाराष्ट्रातल्या दुसऱ्या कुठल्या आमदाराचा बघितला नाही. त्याच्या संदर्भामध्ये सतत मला सांगणार, धनंजयला सांगणार, उपमुख्यमंत्र्याला भेटणार, मुख्यमंत्र्याला भेटणार, का होत नाही? कारण त्यांना मंत्री म्हणून कामाचा अनुभव आहे. आम्ही लोकांचं काम सांगतोय, समाजाचं काम सांगतोय, जनतेचं काम सांगतोय. या पद्धतीनं त्यांनी या विधानसभा मतदारसंघामध्ये विकासाच्या साथ कायम ठेवण्याचा प्रयत्न केला, माणसांमध्ये मिसळत राहिले, लोकांची कामं करत राहिले, वंचित उपेक्षित गरिबांच्या समस्या सोडवत राहिले. मायबाप जनता कायम आपल्याला साथ देते, आपल्या पाठीशी सुंदरराव सोळंकेंच्या पासून उभी राहते. त्यांना उत्तम पद्धतीचं उदाहरण म्हणजे हा माजलगाव मतदारसंघ हे आपल्याला विसरता कामा नये. आणि हे आम्हाला अजून पुढे नेटाने न्यायचं आहे. माझ्या बीड जिल्ह्याचा सर्वसमावेशक अशा पद्धतीचा विकास हा आम्हाला त्या बाबतीमध्ये करायचा आहे. मला माझ्या मुस्लिम बांधवांना सांगायचं आहे, काही वाचाळवीर अतिशय वाईट बोलतात, आम्ही त्याला विरोध करतो, आम्ही त्यांच्या संदर्भातल्या केसेस दाखल करा असं सांगतो, त्याच्यामध्ये काही बदल केले गेले पाहिजेत. आज माझ्या मुस्लिम बांधवांचं एक महत्वाचं बिल पार्लमेंटमध्ये वक्फ बोर्डाचं, मी अनेक बांधवांशी बोलतो, त्याच्यात काय भूमिका घ्यायची आहे. शेवटी समाजाचं भलं ज्याच्यात असेल ती भूमिका घेणं गरजेचं असतं आणि त्या पद्धतीनं आपण काम करतो. सरकार म्हणजे काय? लोकाभिमुख सरकार म्हणजे लोकांचे प्रश्न सोडवणारच सरकार. आणि त्याच्यातून मला मातंग समाजाचे लोक भेटायचे, म्हणायचे दादा बार्टी आहे आमच्याकरता आहे, परंतु नवबौद्धांना जास्त फायदा होतो, आम्हाला थोडी अडचण येते, आम्हाला दुसरं काहीतरी काढा. आम्ही आमच्या मागासवर्गीय समाजाच्या करता बार्टी होतं, त्याच्यातनं मातंग समाज बाजूला काढला, त्यांच्याकरता आरटी काढलं, आदिवासी समाजाच्या करता टारटी काढलं. माझा मुस्लिम समाज म्हणला की दादा तुम्ही बहुजन समाजाच्या करता सारथी काढलं, इतर मागासवर्गीय समाजाच्या करता तुम्ही महाज्योती काढलं, काही वर्गाकरता तुम्ही अमृत काढलं, आम्ही काय केलं? आम्ही भारतीय होतो, आम्ही ह्या मातीतले आहोत, आम्हाला अभिमान आहे आमच्या भारताचा. आम्ही पण या देशाला, या राज्याला पुढे नेण्याच्या करता प्रयत्न करतो. त्यांच्याकरता मार्टी काढलं आणि त्याही समाजाला एक न्याय देण्याची भूमिका आम्ही घेतली. 1000 कोटी रुपये भाग भांडवल मौलाना आझाद महामंडळाला आम्ही त्या ठिकाणी केलं. अल्पसंख्याक विभागाला निधी दिला. काही ठिकाणी शादीखाने करण्याकरता, काही ठिकाणी दफनभूमीला वॉल करण्याकरता, जे जे त्यांच्याकरता गरजेचं आहे, उर्दू शाळा उभ्या करण्याकरता, ते ते करण्याचा आमचा प्रयत्न झाला. आम्ही निधी दिला. काँग्रेसने नुसती मतं घेतली, आत्ताही मतं घेतली, आत्ता तुम्ही त्यांना मतं दिली, तो तुमचा अधिकार आहे, मी काही बोलणार नाही. पण मतं घेऊन देखील शिवसेनेनी वक्फ बोर्डाच्या बिलाच्या वेळेस वॉकआउट केला, तटस्थ राहिले. हे कसं चालेल? शेवटी तुम्ही ज्यांच्या जीवावर निवडून येता, ज्यांच्या मतावर निवडून येता, त्यांना निवडून आल्यानंतर तुम्ही विसरता. आम्ही तसं नाहीये. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सर्वांना न्याय देण्याची भूमिका घेणारा पक्ष आहे. आज मी सरकारमध्ये गेलो, ते विकासाच्या करता गेलो, निधीच्या करता गेलो, महाराष्ट्राला पुढे नेण्याच्या करता गेलो. जर कुठल्या समाजावर अन्याय झाला तर तो अन्याय दूर करण्याकरता गेलो. मध्ये विशाळगडला घटना घडली, हाच अजित पवार तिथं दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी गेला होता आणि त्या सगळ्या माझ्या बांधवांचे घरं पुन्हा सावरण्याचे, उभं करण्याचं काम आम्ही केलं. जाऊन विचारा त्यांना केलं की नाही. पुसेसावळीला घटना घडली, मी तिथं गेलो, त्या माझ्या भगिनीला आधार दिला, तिला तिथल्याच एका साखर कारखान्यामध्ये वकील असल्यामुळे तिला नोकरीला आम्ही लावलं. आम्ही लोकांना वाऱ्यावर सोडत नाही,
Hello nice people, kembali lagi bersama.
मदत करत असतो.